New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील वडगाव बाजार समितीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी विक्रेत्यांशी संवाद साधला. कारंडे यांनी मॉर्निंग वॉक दरम्यान वडगाव बाजार समितीमधील कामकाजाची माहिती घेतली. यावेळी समितीने कारंडे यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. या विक्रेत्यांची बैठक घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत ते सोडवण्याचे आश्वासन कारंडे यांनी यावेळी दिलं. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांना पाठिंबा दिल्याबद्दल तसेच कारंडे यांना भरघोस मतदान करून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असे आवाहन कॉम्रेड सदा मलावदे यांनी केलं. यावेळी बजरंग डोईफोडे, अशोक गदगे, शिवाजी शिंदे, सफलचांद शेख, राजू आवळे, निर्मल कांबळे, अक्काताई चव्हाण, मनीर बागवान, बाबू पानोरी आदी उपस्थित होते.
इचलकरंजीमध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं मदन सीताराम कारंडे, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्यांना आघाडीच्या वतीनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. या इचलकरंजीच्या तमाम भाजी विक्रेते, फळ विक्रेते, खोकीधारक संघटना व इतर विक्रेत्याच्या वतीनं मदन सीताराम कारंडे यांना आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे. कारण येणाऱ्या 5 वर्षामध्ये गोरगरीब सर्वसामान्यांचा प्रश्न निकाली काढायचा असेल तर मदन सीताराम कारंडे यांना निवडून देणं गरजेचं आहे. वडगाव बाजार समितीचा अनेक प्रश्न आहे. पूर्वी एका डागाला 2 रुपये होतं, आता ते 5 रुपये केलेलं आहे. एका पोतीला 4 रुपये होतं, ते 7 रुपये केलेलं आहे. निव्वळ या वडगाव बाजार समितीमधले जे काही सदस्य आहेत ते सदस्य लूट करण्याचं काम करायला लागलेले आहेत. त्यांची नैतिक जबाबदारी होती की या परिसरामध्ये चांगलं मार्केट, चांगल्या विक्रेत्यांच्या सुखसोयी देण्याची जबाबदारी त्यांची असताना त्यांनी कोणतीही सुखसुविधा या काळामध्ये त्यांनी दिलेली नाही आहे. वडगाव बाजार समितीचा जर सर्वे केला, रस्ते नाहीत, मुताऱ्या नाहीत, संडास नाहीत, नागरिकांची गैरसोय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी व्हायला लागलेल्या आहेत. म्हणून या सगळ्या सुविधा उपलब्ध करून घ्यायचं असेल तर मदन सीताराम कारंडे यांना प्रचंड मताने या विक्रेत्याने मत देऊन निवडून द्यावं आणि आपली विकासाची गंगा करून घ्यावं, असं आवाहन मी आपल्या सगळ्या मतदारांना आणि लाल बावटा भाजीपाला फळ विक्रेते संघटनेचा घटक आणि एक नेता म्हणून आप सगळ्या नागरिकांना आवाहन करत.